जांबवाडी जवळील मातकुळी रस्त्यालगत असलेल्या विहिरीत पडून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू. जामखेड तालुक्यात भीषण अपघात, बोलेरो वाहन विहिरीतच. जामखेड नगर परिषद हद्दीतील जांबवाडी जवळील मातकुळी रस्त्यालगत असलेल्या विहिरीत आज बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास चार तरुण चार चाकी बोलेरो गाडीतून जामखेडकडे येत असताना जांबवाडी शिवारात रस्त्यालगत असलेल्या विहिरीजवळ चालकाचा ताबा सुटल्याने 50 फूट खोल विहिरीत बोलेरो गाडी पडली. मोठा आवाज आल्याने परिसरातील नागरिक विहिरीजवळ गोळा झाले. त्यांना बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी चारही जणांना मृत घोषित केलेले आहे. जांबवाडी येथील अशोक विठ्ठल शेळके, वय वर्षे 29, राहणार जांबवाडी, रामहरी गंगाधर शेळके, वय वर्षे 35, राहणार जांबवाडी, किशोर मोहन पवार, वय 30, राहणार जांबवाडी, चक्रपाणी सुनील बारसकर, वय 25, राहणार राळेभात वस्ती असे चार तरुण मातकुळीकडून जांबवाडी मार्गे जामखेडकडे येत असताना जांबवाडीजवळ रस्त्यालगत असलेल्या विहिरीत पवनचक्की कंपनीची बोलेरो गाडी क्रमांक MH 23 HU 8485 पडल्याने एकच मोठा आवाज झाला आणि यामध्ये चारही तरुण मृत झालेले आहेत. या अपघातातील बोलेरो गाडी अद्यापही विहिरीतच आहे. चक्रपाणी सुनील बारसकर हा पवनचक्की कंपनीच्या गाडीवर चालक होता. पवनचक्की कंपनीचे काम बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात सुरू होते. ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहेत. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात या चौघांवरही जांबवाडी व जामखेड येथे अंत्यसंस्कार झालेले आहेत. तसेच या अपघाताबाबतचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.